हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजचा व्हिडिओ बेसिकली त्या फिमेल एनर्जीसाठी आहे ज्यांनी आपल्या जीवनामध्ये खूप जास्त संघर्ष पाहिलेला आहे, तसेच त्यांनी आपल्या फॅमिलीसाठीही खूप जास्त कार्य केलेलं आहे. त्यांच्या माहेरच्यांसाठी असो किंवा त्यांच्या सासरच्या व्यक्तींसाठी, त्यांच्या भाऊ बहिणींसाठी, त्यांच्या मित्रपरिवारासाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी खूप जास्त कार्य केलेलं आहे. परंतु त्या कार्याचा त्यांना कुठेही मोबदला येथे मिळताना दिसून येत नाहीये. तसेच ज्या प्रमाणात त्यांनी त्यांच्यासाठी एवढं कार्य केलेलं आहे त्या प्रमाणात त्यांना तिथे आदरही मिळताना दिसून येत नाहीये. मे बी असू शकतं त्यांनी जे हे कार्य केलं, ज्या फिमेल एनर्जीजनी हे कार्य केलेलं आहे, तर ते त्यांनी त्यांच्या जीवनातील खूप काही असे चांगले दिवस होते, त्या दिवसांना अक्षरशः वाया घालून त्यांच्यासाठी कार्य केलेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला असू शकतं बाकीचे लोक ज्यावेळेस मज्जा करत होते, म मौज मजा करत होते, काहीतरी सेलिब्रेशन करत होते, त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या फॅमिलीचा विचार करत होतात, तुमच्या घरच्यांचा विचार करत होता, तुमच्या माहेरच्यांचा विचार करत होता, तुमच्या भाऊ बहिणींचा विचार करत होतात आणि त्यावेळेस तुम्ही विचार करत असताना तुम्ही तुमचं कार्यही करत होतात. परंतु एवढं सगळं केल्याच्या नंतरही तुम्ही तुमच्या आयुष्यातले बहुतेक वर्ष त्यांच्यामध्ये घालवल्याच्या नंतरही तुम्हाला कुठेही त्या प्रमाणात आदर किंवा सन्मान त्या लोकांनी दिलेला नाहीये. आणि त्यावेळेस तुम्हाला हे समजत नव्हतं, कदाचित तुम्हाला वाटत असेल की हे माझं कर्तव्यच आहे म्हणून मला हे करायलाच पाहिजे, परंतु हे जे तुम्ही करत होतात ते तुमचं एक चांगलं मन होतं तुमच्याकडे, एक चांगली भावना होती तुमच्याकडे, एक तुमचं अंतर्मन जे होतं ते सतत दुसऱ्यांसाठी कार्य करण्यासाठी तत्पर असणारं होतं, म्हणून तुम्ही हे कार्य केलं आणि त्या बदल्यात तुम्ही कधीही कोणाकडून कुठलीही अपेक्षा ठेवली नाही, तर हे आपलं कर्तव्यच आहे असं समजून तुम्ही ते कार्य केलं. परंतु ज्यांच्यासाठी तुम्ही एवढा वेळ दिला, ज्यांच्यासाठी तुम्ही एवढे आयुष्याचे वर्ष वाया घालवले, ज्यांच्यासाठी तुमची एनर्जी तुम्ही एवढी खर्च केली, का खरंच त्या लोकांना तुमची पर्वा होती का त्यावेळेस? का आताही ते जे तुमच्याशी तोंडावरती बोलतात ते फक्त तोंडापुरतंच आहे? हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खरंच त्या लोकांना तुमची एवढी तुमच्याविषयी एवढा आदर होता का त्यांच्या मनात? तुम्ही भलेही तुम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं त्या बदल्यात कधीही कुठला मोबदला मागितला नाही, पण तुमच्या मनात एकमात्र इच्छा नक्की असायची की निदान यांनी आपल्याला चांगलं तरी म्हणावं, समाजात आपल्याला आदर तरी द्यावा, परंतु तेवढंही त्यांच्याच्यानी झालेलं नाही. जे की तुम्ही एवढं सगळं त्यांच्यासाठी केलं तरीसुद्धा ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस त्यांनी नक्कीच तुम्हाला त्यांचं खरं रूप दाखवलेलं असणार आहे आणि तुम्हालाच काही ना काहीतरी बोलून म्हणा किंवा तुमचं मन दुखावून म्हणा हे नातं संपवण्याचा सुद्धा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर असे हे कृतज्ञ लोक आहेत तुमच्या जीवनामध्ये. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्याला त्रास देणारे जे असतात, जे मानसिकरित्या आपलं खच्चीकरण करणारे जे असतात, ते कुणी बाहेरचे नसतात, तर ते आपल्या घरातीलच असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला अशा परिस्थितीमध्ये काय डिव्हाइन गायडन्स करणार आहे, तसेच आपण जी काही प्रभूची सेवा करतो त्याद्वारे आपल्याला आपल्या सेवेचं काय फळ मिळणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आज माघी गणेश जयंती आहे, तर सर्वांनी कमेंट करायचे आहे गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पा मोरया म्हणूनच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Divine please guide me. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. जय माता महालक्ष्मी, जय आई तुळजा भवानी, जय माहूरची रेणुका माता, जय वणीची सप्तशृंगी माता.
Divine please guide me. आपण सुरुवातीला तुमची एनर्जी चेक करून घेत आहोत. तर दिसून येते तुमची एनर्जी क्वीन ऑफ कप्सची आहे. तुम्ही एक राणी आहात. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अनेक परिस्थितींना तोंड दिलेलं आहे. अनेक जे युद्ध आहे तुमच्या जीवनातील ते तुम्ही लीलया पार पाडलेले आहे. तुमच्याकडे परमेश्वराने ती स्ट्रेंथ निर्माण केलेली आहे की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट येतात, जे काही दुःख येतात त्याला तुम्ही एकट्याने सामोरे जाता आणि त्याच्यावरती विजयही मिळवतात. लहानपणापासून असू शकतं तुम्ही खूप जास्त संघर्ष तुमच्या जीवनामध्ये पाहिलेला आहे, परंतु एक कुठे भावनिक आधार म्हणतात तो इमोशनल तुम्हाला कुणाचाही आधार मिळालेला नाही. तर नक्कीच येथे तुमची जी एनर्जी आहे ती गिव्हरची आहे. तुम्ही सतत दुसऱ्यांना काही ना काहीतरी देत असतात. जे कोणी तुमच्याकडे येतं ते तुम्हाला जर काही मागत असतील तर तुम्ही कधीही नकार देत नाही. तर तुमच्या यथाशक्ती तुमच्याच्याने जेवढं होईल तेवढं तुम्ही त्यांना आजपर्यंत देतच आलेले आहात. आणि दिसून येतं ह्या सर्व घडामोडींमध्ये येथे मात्र तुमची जी भावनिकता आहे त्याला कोणीही समजून घेतलेलं नाहीये. मे बी असा कोणी व्यक्तीच तुमच्या जीवनामध्ये आला नाही की ज्यांनी तुमच्यासाठी काहीतरी केलं असेल. आणि जर कोणी थोडं जरी तुमच्यासाठी काही केलं तर तुम्हाला एक खूप जास्त बरं वाटतं की आपणच प्रत्येक वेळेस दुसऱ्यांसाठी करत असतो, पण आपल्यासाठीही करणारा कोणीतरी आहे असं जेव्हा कोणी भेटतं त्यावेळेस तुम्हाला नक्कीच त्या व्यक्तीविषयी थोडीशी अटॅचमेंट नक्की होत असणार आहे. परंतु येथे एक इमोशनली तुमचं जे दुःख आहे ते मात्र कोणालाही कळालेलं नाही. लहानपणी सुद्धा जेव्हा तुम्ही घरच्यांसाठी खूप जास्त करत होता, ज्यावेळेस लोक मज्जा मस्ती करत होते, आपलं आपलं लाईफ आनंदात जगत होते, आपलं आपलं लाईफ आनंदात जगत होते, त्यावेळेस मात्र तुम्ही कुठेतरी त्यांच्यासाठी कार्य करत होतात. काहीतरी तुमच्या जीवनामध्ये असे प्रसंग घडून गेलेले होते की तुमच्याशिवाय तुम्ही कार्य करण्याशिवाय काही पर्याय नव्हता. Because असू शकतं काही तुमच्या माहेरची जी परिस्थिती होती किंवा जी तुमची भूतकाळातील जी परिस्थिती होती ती एवढी काही चांगली नव्हती. काहीतरी एक मोठी घटना तुमच्या जीवनामध्ये घडून गेली होती आणि त्यामुळे तुम्हाला स्टँड होणं त्यावेळेस गरजेचंच होतं. कारण की असू शकतं कोणी मोठे भाऊ बहीण असतील तुमच्या घरामध्ये, त्यांचे काहीतरी ॲक्सिडेंटली डे डेथ झाली असेल किंवा कोणी मोठं घरातील असेल, असू शकतं कोणाचे वडील असेल किंवा आई असेल किंवा जे कोणी त्यांच्या घरातील मोठे सदस्य होते त्यांची डेथ झाली असेल आणि त्यानंतर सगळा भार असू शकतो तुमच्यावरतीच पडलेला असेल. म्हणतात ना की जी घरची जबाबदारी आहे ती कदाचित तुमच्यावरती पडलेली येथे दिसून येत आहे आणि त्या प्रसंगातूनही तुम्ही बाहेर पडलात, एक स्वतःला स्टँड केलं, स्वतःला स्वतःसाठी उभे राहिलात, तुमच्या कुटुंबासाठीही तुम्ही उभे राहिलात. मे बी त्यावेळेस तुम्हाला काही लोकांनी मदतही केली, परंतु ती मदतही कोणीही फुकटमध्ये केलेली नाहीये. तर त्यामागेही त्यांचा काहीतरी स्वार्थ दडलेला होता, त्यांचे काही कामं दडलेले होते, ते त्यांनी तुमच्याकडून करून घेतले आणि एक उपकाराची उपकार केल्यासारखं त्यांनी तुम्हाला नेहमी दाखवलेलं आहे की आम्ही तुमच्यासाठी एवढं करत आहोत. मे बी असू शकतो तुमच्या भावकीतले लोक असतील, तुमचे जे चुलते वगैरे असतात, चुलत्या ज्या असतात किंवा कोणी जे असतात त्या तुम्हाला नेहमी दाखवत राहिल्या की आम्ही तुमच्यासाठी करत आहोत, हे आमचे तुमच्यावरती उपकार आहेत. परंतु त्यावेळेस तुम्हाला काहीही बोलता येत नव्हतं, कारण की त्यावेळेस परिस्थितीच अशी नव्हती की तुम्ही त्यांना तोंड देऊ शकू, कारण की स तुमची परिस्थिती त्यावेळेस खूप जास्त बिकट होती. कारण घरीही तुमचे जे मदर फादर होते ते एवढे कॅपेबल नव्हते की ते ह्या परिस्थितीला तोंड देऊ शकत होते, किंवा ते जरी असले तरी सुद्धा असू शकते येथे कुठेतरी जबाबदारीची जी जाणीव होती ती फक्त तुम्हाला जास्त होती, कारण की तुम्ही एक सेन्सिटिव्ह व्यक्ती आहात, इमोशनल व्यक्ती आहात. सो जी काही परिस्थिती तुमच्या पुढे आली त्याकडे तुम्ही खूपच जास्त अटॅचमेंट तुमची झाली त्यामध्ये. असू शकतं मे बी घरात काहीतरी दुर्घटना घडली असेल आणि त्यामुळे सगळं जे टेन्शन होतं ते तुम्ही तुमच्या डोक्यावरती घेतलं असणार आहे. पण त्याही परिस्थितीत तुम्हाला कोणीतरी साथ देत असणार आहे, परंतु ती जी साथ मिळत होती ती सुद्धा कोणीही प्रेमाने तुमच्यासाठी करत नव्हतं, तर एक जाऊ दे बाबा उपकार म्हणून तुमच्यावरती करत होतं. पण त्यातूनही तुम्ही बाहेर पडलात. त्यातूनही तुम्ही बाहेर पडल्याच्या नंतर असू शकतं मे बी तुमचं मॅरेज झालं असेल, मॅरेजच्या नंतरही तुम्हाला वाटलं असेल कदाचित आता तरी आपली परिस्थिती सुधारेल आणि आपण यातून बाहेर पडू, तर नाही, तसं झालं नाही. त्यानंतरही खूप जास्त संघर्ष तुमच्या जीवनामध्ये आले आणि खूप जास्त दुःखही तुम्हाला त्यातून मिळालं. मे बी असू शकतं तुमचे जे पार्टनर असतील ते सुद्धा तुम्हाला इमोशनली कधीही त्यांनी तुम्हाला सपोर्ट दिला नाही आणि नेहमी तुम्हालाच बोलत राहिले, काही ना काहीतरी कारण काढून सतत तुम्हाला दुखवत राहिले आणि त्याचाही तुमच्यावरती खूप जास्त इम्पॅक्ट झाला. तुम्ही तुमच्या दिसून येते की त्या लोकांनी सुद्धा तुम्हाला फक्त एक उपकार म्हणून तुमच्यावरती काही त्यावेळेस मदत केलेली आहे, पण तुम्ही स्टँड झाला, तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी केलं, तुमच्या भाऊ बहिणी जे होते बाकीचे त्यांच्यासाठी केलं, तुमच्या वडिलांसाठी किंवा म्हणा आईसाठी म्हणा तुम्ही उभे राहिलात आणि तुम्ही ते लीलया पार पाडलं, करून दाखवलं तुम्ही समाजाला की अशी ही परिस्थिती असली तरी सुद्धा मी घाबरणार नाहीये, मी संकटांना तोंड देणार आहे आणि एक खंबीरपणे मी माझ्या जीवनामध्ये उभी राहणार आहे. अशा प्रकारची तुमची एक जशी दुर्गा मातेची एक रूप असतं तसं तुमचं एक रूप आहे आणि नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनातील संकट जे आहेत, दुःख जे आहेत ते तुम्ही नक्कीच स्वतःच्या पायाखाली चिरडून टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती पाय देऊन तुम्ही उभे राहिलेले आहात. तर असू शकतं ही जी कलेक्टिव्हची एनर्जी मला आज मिळाली आहे आणि त्यामुळे मला खूप जास्त आज थोडंसं दुःखही झालं, कारण की बहुतेक ज्या कोणी महिला जेव्हा अशा सांगतात त्यावेळेस खरंच खूप जास्त वाईट वाटतं आणि एक दुःखही होतं मनाला की परमेश्वर असे एवढे तरी संकट देत जाऊ नको की त्यातून, बरं ठीक आहे देतो आपल्याला परमेश्वर, त्यातून आपण कणखर बनतो, आपल्याला समजतं की जगामध्ये राहणं एवढं सोपं नाही आहे, हे जीवन म्हणजे एक संघर्ष आहे हेही आपल्याला कळतं. तर दिसून येतं ही जी महिला होती किंवा ही जी फिमेल एनर्जी होती ती खूप जास्त पॅनिक सिच्युएशनमध्ये राहिलेली आहे आणि त्यानंतर जेव्हा तिचा विवाह झाला तेथेही तिचे जे हजबंड मिळाले ते अजिबात भावनिक सपोर्ट तिला देत नव्हते, कुठल्याही प्रकारचा आधार तिला मिळत नव्हता. त्यानंतरही जे काही मुलं वगैरे झाले, मुलांचे लालन पोषण म्हणा किंवा जे काही वाढवणं म्हणा ते सुद्धा त्या एकटीनेच केलेले आहेत आणि बस ती तिचे जे हजबंड असतील ते सुद्धा खूप जास्त तिला एक त्रासदायक स्थितीमध्ये ठेवत असणार आहेत. आणि असू शकतं ही जी कलेक्टिव्हची एनर्जी मिळाली आहे ती खूप जास्त एक इमोशनली दुःखाच्या स्थितीमध्ये असणाऱ्या व्यक्तीची आहे. तर ही एकाच महिलेचा प्रश्न नाही आहे, असू शकतं ह्या बऱ्याच महिलांचा हा प्रश्न आहे की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना इमोशनली सपोर्ट मिळालेला नाही आहे. एक आपण म्हणतो फायनान्शियली सपोर्ट, आर्थिक सपोर्ट मिळणं, आधार मिळणं ही एक वेगळी बाजू असते, परंतु भावनिकरित्या सुद्धा व्यक्तीला सपोर्ट पाहिजे असतो, तो तो कुठे मिळालेला दिसत नाहीये. तर तुम्ही नक्कीच त्यानंतर खूप जास्त तरी सुद्धा ह्या परिस्थितीवर सुद्धा तुम्ही मात केलीत आणि पुढे जात राहिलात. मे बी तुमच्या सासरच्या लोकांनी सुद्धा तुम्हाला अजिबात येथे कुठेही मदत केलेली नाही, असू शकतं त्यांनी तुम्हाला एकटं सोडलेले. ज्यावेळेस तुमचं लग्न झालं त्यावेळेस सुद्धा काहीतरी वादविवाद झाले, त्यानंतर वादविवाद होतच राहिले आणि त्यानंतर असू शकतं <clears throat> की मुलं झाले तरी सुद्धा त्या लोकांनी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला मदत त्यांनी केली नाही. तर उलट त्यांनी तुमच्याकडूनच अपेक्षा ठेवली की यांनी असं करायला पाहिजे होतं, यांनी आमच्यासाठी असं करायला पाहिजे होतं, हिचं चुकलंय किंवा हिनी हे केलं नाही, हिनी ते केलं नाही, असं म्हणून म्हणून तुम्हालाच ते टॉर्चर करत राहिले. परंतु तरीही तुम्ही ऐकून घेत राहिलात, कसा तरी तुमचा जो काही तुमचं जीवन आहे ते पुढे चालवत राहिलात. परंतु ज्या लोकांसाठी तुम्ही केलं तेवढ्या दिवस, का खरंच त्या लोकांनी तुमचा तेवढा आदर ठेवला का, तेवढा सन्मान तुमच्यासाठी ठेवला का त्यांनी त्यांच्या मनामध्ये, का विसरून गेले ते? जसा काळ पुढे जात गेला तसे ते विसरून गेले. आणि तुम्ही जेव्हा सक्सेस झालात, यशस्वी झालात, तुमच्या जीवनामध्ये पुढे गेलात, त्यांच्याही पेक्षा पुढे गेलात, त्यावेळेस तुमच्याच घरातील जे हे लोक होते ज्यांच्यासाठी तुम्ही तुमचा अक्षरशः जीवन थोडा तुमचा जो महत्त्वाचा वेळ होता तो वाया घालवला, तुमची एनर्जी वाया घालवली, तुमचा पैसा वाया घालवला, तुमचं जे काही जे काही तुमचं होतं भावनिकता होती, भावनिक अटॅचमेंट होती, त्यासाठी सुद्धा तुम्ही खूप जास्त वेळ त्यांच्यासाठी दिला. आणि परंतु तुम्ही हे सगळं करत असताना ते फक्त त्यांचा फायदा बघत होते. ते बघत होते की यांच्याकडून आपल्याला अजून काय मिळेल, अजून काय मिळेल, अजून काय मिळेल. जरी ते तुमचे घरातीलच व्यक्ती असतील, तुमचे नातेवाईकच असतील किंवा तुमच्या हितसंबंधातीलच असतील, तरी सुद्धा त्यांनी फक्त तुमच्याकडून फायद्याशिवाय दुसरं काहीही पाहिलेलं नाहीये की कदाचित ह्या व्यक्तीकडून आपल्याला हे मिळेल आणि मग आपण त्यांच्याशी चांगलं वागू. आणि हेच ते तुम्हाला दाखवत राहिले, तोंडावरती तुम्हाला ते चांगलं बोलत राहिले आणि माघारी कुठेतरी तुमच्याच प्रगतीवरती ते जळत होते. तर असे जे लोक असतात आपल्या जीवनामध्ये ते आपल्याला त्यावेळेस नाही कळत, त्यावेळेस तर आपल्याला कळतच नाही, आपल्याला वाटतं की नाही हे आपलेच आहेत आणि आपल्यासाठी खूप जास्त चांगले वागत आहेत आणि हे आपल्याला कधी धोका देणार नाही किंवा फसवणार नाही किंवा आपल्या विरोधात कधी काही कुणाला बोलणार नाही. पण हे असं नसतं. तर हे एक कलयुग आहे आणि आपल्याला माहिती आहे कलयुगामध्ये कोणतीही गोष्ट होताना ज्यांची बुद्धी फिरते त्यावेळेस ते लोक खूप जास्त वाईट विचार करायला लागतात आणि त्यांना हेही कळत नाही की आपल्या घरातीलच हे व्यक्ती आहेत, आपल्या नात्यातील आहेत, आपल्या रक्ताचे आहेत, तरीसुद्धा हे लोक खूप जास्त चुकीच्या पद्धतीने आपल्याशी वागतात आणि आपल्याच प्रगतीवर जळतात, जे की आपण त्यांच्या घरातील असून सुद्धा त्यांना त्याचा अभिमान न वाटता कुठेतरी एक खोटेपणाचा, एक दांभिक वृत्ती त्यांची दिसून येते आणि ते आपल्या विरोधात आपल्या आपलं चांगलं ना हो ह्या ह्या ना त्या मार्गाने, कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपलं वाईट कसं होईल याविषयी ते सतत काहीतरी विचार करत असतात. जरी त्यांना तोंडावरती नाही बोलता आलं तरी ते लेकी बोले सुने लागे अशा प्रकारे काहीतरी हिंट देतात आपल्याच घरातील लोकांना आणि भडकवतात त्यांना आपल्या विरोधात, सतत कानं भरतात, हे असेच आहेत, हे ॲरोगंट आहेत, हे बोलतात खूप जास्त आणि तोंडावरती बोलतात. असू शकतं आपण बोलतो ठीक आहे, तुम्ही बोलत असाल त्यांच्याशी किंवा असंही होऊ शकतं की तुम्ही त्यांना प्रत्येक ठिकाणी उत्तरही देत असाल, परंतु तुम्ही तेवढं केलेलं आहे त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही तेवढं बोलताय, एवढं तुम्ही स्टँड घेताय, कारण की तुम्ही तेवढे तुमचं एनर्जी तेथे खर्च केलेली आहे म्हणून तुम्ही बोलताय. परंतु <clears throat> त्या लोकांनी त्या चांगल्या गोष्टी डोक्यात न ठेवता जे काही एखाद दोन गोष्टी तुम्ही त्यांना बोलले असणार आहात तर त्या त्यांनी डोक्यात ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरूनच ते तुम्हाला जज करत आहेत आणि त्याच्यावरूनच ते तोंडावरती नाही तुम्हाला बोलू शकत, भांडू शकत, तर कशा ना कशा मार्गाने तुमचं नुकसान कसं होईल, तुम्हाला कमी कसं लेखता येईल असं पाहतात आणि तुमच्या एखादा दोन कोणत्या तरी चुका असतील भूतकाळात घडलेल्या त्या काढून काढून त्या सतत तुमच्याच घरातील व्यक्तीला दाखवल्या जातात, तुमच्या सासरच्या लोकांना दाखवल्या जातात आणि बघा हे किती ट्रॅजिक सिच्युएशन आहे. म्हणजे ज्या व्यक्तींसाठी, ज्या भाऊ बहिणांसाठी आपण ज्या आपल्या घरातील व्यक्तींसाठी एवढ्या गोष्टी केल्या, त्यांच्यासाठी एवढा तुम्ही वेळ वाया घालवला, त्यांच्यासाठी तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे क्षण वाया घालवले, तेच लोक तुमच्याच घरातील तुमच्या सासरच्या लोकांना जाऊन मिळाले आणि तुमच्याच विरोधात काही ना काहीतरी सांगत आहेत. It's a very tragic situation and I don't know, I think so की अशी सिच्युएशन कोणाच्याही जीवनात येऊ नये की ज्यांच्यासाठी तुम्ही करताय तेच तुम्हाला उलटून काही ना काहीतरी तुमच्या बाबतीत काहीतरी चुकीचं व्हावं अशी अपेक्षा करत आहे. किती त्यांचं माइंड हे कलियुगाने भरलेलं आहे याच्यावरून हे दिसून येत आहे आणि किती त्यांची वृत्ती ही दांभिक आहे, किती खोटारडी आहे हे सुद्धा येथे दिसून येत आहे. तर नक्कीच यासाठी आपल्याला डिवाइन काय गाईड करणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जे कोणी असे वागत आहे त्यांना नक्कीच परमेश्वर येत्या काही काळामध्ये काही शिक्षाही त्यांना मिळणार आहे किंवा ते सध्या भोगतही असतील. तर नक्कीच असे जे लोक आहेत ते आपण म्हणतो आपल्या जवळचे आहेत, परंतु नाही, ते आपल्या जवळचे कधीही असू शकत नाहीत. कारण की जरी ते आपल्या घरात जन्माला आलेले असले तरी सुद्धा त्यांचं कुठलंही भावनिक नातं आपल्याशी नाही आहे, कुठलंही आत्म्याचं नातं त्यांचं आपल्याशी नाही आहे, तर त्यामुळे ते आपल्यासाठी नेहमी परकेच राहणार आहेत. सो आता तुम्हाला कळालं असेल की जे लोकांसाठी आपण एवढं सगळं करतोय तर त्यांच्याकडून निदान आपल्याला काही मिळो नाही मिळो, पण साधं मान सन्मान सुद्धा द्यायला त्यांना हे वाटते वाटतं की कशाला यांना एवढा मान सन्मान द्यायचा, कशाला यांना आदर द्यायचा, हे त्या ह्याच्या आहेत का, असं असं त्यांच्या मनामध्ये आहे. तर पाहूया आपण त्यांच्या मनामध्ये काय आहे, तसेच डिवाइन काय गाईड करते आपल्याला तेही पाहूया. Divine please guide me. तर दिसून येतं ही मेलची पण एनर्जी असू शकते. ज्या मेल्सने, जे पुरुष आहेत त्यांनी सुद्धा आपल्या फॅमिलीसाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, परंतु ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ आली त्यावेळेस मात्र तुमच्याच घरच्यांनी तुम्हाला येथे कुठेतरी दूर लोटलेलं आहे आणि तुमच्यापासून संबंधही तोडून टाकलेले आहेत. मे बी असू शकतं तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या बायकोसाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी खूप काही गोष्टी केल्या, तर हे त्यांना बघवलं नाही आणि कुठेतरी त्यांनी तुमच्यापासून सगळे संबंध तोडून टाकले, तुमच्याशी त्यांनी बोलणं सोडवलं आणि तुम्हाला एक एकटेपणाची त्यांनी जाणीव करून दिली की तू जग तुझ्या बायकोसोबत किंवा राहा तुला जसं राहता येत असं तसं आमच्याशी तू काहीही संबंध ठेवू नको, अशा प्रकारची ही एक एनर्जी पुरुष मंडळींची येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं हे जे पुरुष जे हे व्हिडिओ बघत आहेत ते सुद्धा खूप भावनिक आहेत आणि त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी इथून मागे खूप जास्त केलेलं आहे आणि असू शकतं जो काही त्रास त्यांनी आपल्या घरातल्या बा बायकोला दिला, मुलांना दिला त्यांच्यासाठी, परंतु त्याच भावकीतील लोकांनी किंवा त्याच लोकांनी त्यांना आता दूर लोटलेला आहे आणि त्यांच्यापासून सगळे संबंध तोडून टाकलेले आहेत. आणि त्यामुळे ही जी मेल एनर्जी आहे तर ही खूप जास्त एकटी आहे, भावनिक आहे आणि कुठेतरी विचार करत आहे की माझ्यासोबतच ह्या गोष्टी का घडत आहेत. तर नक्कीच आपण जेव्हा सगळ्यांसाठी करतो त्यावेळेस नक्कीच आपली ही एकच अपेक्षा असते की निदान यांनी आपल्याशी दोन शब्द तरी चांगले बोलायला पाहिजेत, आपल्या फॅमिलीशी, आपल्या कुटुंबाशी, आपल्या मुलाबाळांशी त्यांनी चांगलं वागायला पाहिजे, चांगलं वर्तन ठेवायला पाहिजे, निदान प्रेमाने तरी त्यांनी आल्यावरती किंवा काही दोन गोष्टी सुखाच्या बोलल्या पाहिजे, एवढीच अपेक्षा असते कोणत्याही पुरुषाला घरातील आणि सगळ्यांनी एकत्र राहावं अशी ही अपेक्षा असते. परंतु आपल्याला जसं वाटतं तसं घडलं तर एवढं कलियुगामध्ये दुःखी राहण्याचं काही कारणच नव्हतं. तर येथे नक्कीच जी मेल एनर्जी आहे ती सुद्धा खूप जास्त स्ट्रगलिंग फेसमध्ये आहे. त्यांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये लहानपणापासून खूप जास्त गोष्टी अशा पाहिलेल्या आहेत की त्यामध्ये त्यांची ती एनर्जी नव्हती आणि तरीसुद्धा त्यांनी त्या केल्या. आपल्या फॅमिलीला दूर ठेवून, आपल्या बायका मुलांना दूर ठेवून सुद्धा त्यांनी त्यांच्यासाठी केलं. परंतु येथे सगळं करून काय म्हणतात, नेकी करो दर्या में डाल अशी परिस्थिती आहे. तर पाहूया आपल्या डिवाइन त्यांना काय गायडन्स करत आहे. तर दिसून येते आपल्याला परमेश्वरानेही काही त्यांचे कमी हाल केलेले नाही. जरी त्यांनी तुमच्याशी वाईट वागले, तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला एक प्रकारे तुमची तुमचा आदर सत्कार नाही केला, सन्मान नाही केला तुमचा, तुम्हाला कमी लेखलं, तुम्हाला वाईट वाईट बोलणे ऐकावे लागले त्यांचे, रक्ताचे नाते असून सुद्धा तुम्हाला त्रास झाला त्याचा. आणि तर दिसून येते परमेश्वरांनी पण त्यांची स्थिती काही चांगली ठेवलेली नाही. आज ते थोड्या थोड्या गोष्टींसाठी सुद्धा लाचार आहेत याच्या त्याच्यासमोर. दिसून येते मनीचा सुद्धा पैशाच्या बाबतीत सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक केसमध्ये आहेत ते आणि त्यांची अवस्था खूप जास्त एक दयनीय झालेली येथे दिसून येत आहे. त्यांनाही कुठे येथे सुखाने येथे परमेश्वर राहू देत नाही आहे. जरी त्यांना वाटत असेल की आपण यांना असं बोलून किंवा यांच्याशी असं वागून यांच्याशी संबंध तोडून खूप जास्त चांगलं कार्य केले तर नाही, परमेश्वराने ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि करता करविता परमेश्वरच आहे. सो हे ज्या काही गोष्टी घडल्या तुमच्या जीवनामध्ये त्या घडणारच होत्या आणि तुम्हाला अशा लोकांचे खरे स्वरूपही कळणारच होते. तर ज्या लोकांनी तुमच्याशी असं वागले तर त्यांची ही परिस्थिती काही चांगली नाहीये. तर दिसून येते ते सुद्धा स्टक सिच्युएशनमध्ये आहेत. त्यांचं जे सुखचैन आहे ते सुद्धा परमेश्वराने हिरावून घेतलेलं आहे. कारण की आज दिसून येते अशी परिस्थिती आहे त्यांची की त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा खूप जास्त फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम चालू आहेत, पैशाचे प्रॉब्लेम चालू आहेत, असू शकतं त्यांच्या घरगुती लढाया भांडणं सुद्धा खूप जास्त प्रमाणात चालू आहेत. आणि दिसून येतं बॉटमची एनर्जी जी आहे ते सध्या खूप जास्त दुःखामध्ये आहे. असू शकतं त्यांना रात्रीची झोप सुद्धा व्यवस्थित येत नाही, मे बी असू शकतं काही हेल्थ इश्यू, काही आरोग्याच्या सुद्धा तक्रारी त्यांना सुरू झालेल्या आहेत. आपल्यासारख्या एखाद्या चांगल्या व्यक्तींना त्रास दिल्याच्या नंतर डिवाइन काय करणार आहे शेवटी, तर त्यांना त्यांच्या कर्माची फळं आता ते भोगताना दिसून येत आहे. तर पाहूया आपल्याला डिवाइन काय गाईड करतं ह्यामध्ये. डिवाइन प्लीज गाईड मी. तोपर्यंत तुम्ही तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे. तर दिसून येत आहे डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की जे कोणी व्यक्ती तुमच्याशी असे वागले असतील तरी सुद्धा तुम्ही हार मानलेली नाही, तुम्ही अजूनही तुमच्या जीवनामध्ये कार्य करत आहात, स्वतःसाठी जगत आहात आणि स्वतःच्या जीवनामध्ये खूप जास्त तुम्ही एक म्हणतात ना उंचाईया प्राप्त करने वाले हो आप, म्हणजे प्रगतीच्या शिखरावरती तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जाणार आहात. आणि तुमचं जे संभाषण कौशल्य आहे ते सुद्धा खूप जास्त परमेश्वर येथे प्रभावी करत आहे. एक म्हणतात ना वाणीची सिद्धी तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट, जे काही त्रास सहन करावा लागला, अडथळे सहन करावे लागले, त्यामध्ये तुम्हाला परमेश्वर येथे तुमचा न्याय होताना दिसून येत आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त प्रगतीपथावर जाणार आहात आणि यशाची शिखरे अशीच तुम्ही एक एक करून पुढे जावो यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करते. सो जे कोणी माझे कलेक्टिव्ह आहेत सध्या त्यांच्या जीवनामध्ये जी काही परिस्थिती आहे त्यामधून ते बाहेर पडो आणि एक प्रगतीच्या यशोशिखरावरती त्यांना परमेश्वर घेऊन जाओ यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करते.
तर दिसून येत आहे खूप जास्त पुढील काळामध्ये तुमच्यातील जी एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह दिसून येत आहे. जरी तुमच्या बाबतीत असं घडत असेल, तुम्हाला एकटं टाकण्यात येत असेल किंवा तुमच्या बाबतीत काहीतरी पॉलिटिक्स केलं जात असेल तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये एक चांगली सुखसमृद्धी येताना दिसून येत आहे. कारण की तुमचे कर्म चांगले आहेत, तुम्ही एक चांगले कर्म करणारे कर्मयोगी आहात, तुम्ही कोणाशी अटॅचमध्ये राहत नाही आहात. तर डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की तुम्हाला कुणाच्याही अटॅचमेंटमध्ये राहायचं नाहीये. तर दिसून येते तुम्ही जो काही विचार करता, खूप जास्त विचार करता, तर तो विचार करणं सोडून द्या, त्या लोकांचा विचार करणं सोडून द्या. कारण की तुम्ही त्यांना विचार करून करून खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे की हे माझे घरातले आहेत, माझे भाऊ बहीण आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझे जवळचे आहेत आणि माझे अमुक आहेत तमुक आहेत. तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, तुम्ही त्यांचा जास्त विचार करू नका. त्यांचा विचार करणारे परमेश्वर आहेत, करता करविता आहेत. तर तुमच्याकडे ही जबाबदारी दिलेली नाही, तुमच्याकडे ही जबाबदारी दिली आहे की तुम्ही तुमचं आयुष्य आनंदाने जगावं, सेल्फ लव्हमध्ये यावं. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काही डिवाइनने कार्य सोपवलेलं आहे, सोल वर्क जे आहे तुमचं, सोल पर्पज जे आहे, जे समाजासाठी कार्य करण्यासाठी तुमच्याकडे दिलेलं आहे ते तुम्हाला करायचं आहे. येथे तुमच्याशी कोणी संबंध ठेवो न ठेवो, लोक तुमच्याविषयी काय बोलतात काय नाही याविषयी तुम्हाला काहीही विचार करायचा नाहीये. तर तुम्हाला येथे डिवाइन येथे अलर्ट करत आहे की ह्या लोकांचा विचार करणं सोडून द्या, ओव्हर थिंकच्या एनर्जीमध्ये जाणं सोडून द्या. मे बी असू शकतं, आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण समाजात राहतो तेव्हा आपल्याला नातेवाईकांची आणि सगळ्यांचीच गरज असते. तर डिवाइन असं नाही म्हणत की तुम्ही सगळे संबंध तोडून टाका, तर तुम्हाला इथे परमेश्वर येथे गाईड करत आहे, तुम्ही ते जसं तुमच्याशी वागतात आहे तेवढ्यापुरतं तेवढं, तर तुम्हालाही तेवढंच वागायचं आहे. खूप जास्त काही देण्याची गरज नाहीये किंवा खूप जास्त त्यांच्याकडून अपेक्षाही आपल्याला ठेवायच्या नाहीयेत. कारण की आपण अपेक्षा ठेवतो आणि आपला अपेक्षा भंग होतो आणि त्यानंतर आपल्याला त्रास होतो आणि आपण खूप जास्त एक अलोननेसच्या एनर्जीमध्ये जातो, एकटेपणाच्या एनर्जीमध्ये जातो, कुठेतरी स्वतःला कोंडून घेतो आणि स्वतःलाच खात बसतो की मनाला की कदाचित माझंच काहीतरी चुकलं असेल म्हणून हे असं घडत असेल किंवा मीच कमनशिबी असेल म्हणून हे माझ्या बाबतीत घडत असेल. पण तसं नाहीये. डिवाइन जे काय करतात, परमेश्वर जे काही करतात, युनिव्हर्स थ्रू जे काही प्लॅन झालेला असतो तो काहीतरी वेगळाच असतो आणि आपण इकडे विनाकारण चिंता करत बसतो. तर ही चिंता करणं सोडायचं आहे. मे बी असू शकतं ते लोक असो नसो, आपल्याशी बोलो ना बोलो, ह्याच्याशी आपल्याला काहीही घेणं देणं नाही. आपण फक्त आपलं कार्य जे काही दिलेलं आहे आपल्याला ते करणं गरजेचं आहे. तर मे बी तुम्हाला इथे सावधान राहायचं आहे, जे काही तुमच्या भावना आहेत त्या भावनांकडे लक्ष द्यायचं आहे आणि अशा लोकांपासून थोडंसं दूरच राहायचं आहे. तर पाहूया नेक्स्ट मेसेज काय येतो. तर डिवाइनने तुम्हाला स्ट्रेंथ दिली आहे, बॉटमची एनर्जी स्ट्रेंथची आहे. सो आपण स्ट्रेंथचा मेसेज घेऊया. डिवाइन तुम्हाला इथे एक संदेश देत आहे माझ्या थ्रू की तुम्हाला तुमचं जे जीवन आहे ते खूप जास्त स्ट्रेंथ आहे तुमच्यामध्ये, सो ते तुमच्या कार्यामध्ये ते तुम्हाला दाखवायचं आहे, तुमच्या बोलण्यामधून ते समाजाला कळायला पाहिजे. तुम्ही जे काय कार्य करता त्यानुसार लोकांना ह्या गोष्टी कळायला पाहिजेत की तुमच्यामध्ये जे काय आहे. आजपर्यंत आपण आपल्या लोकांसाठी खूप काही केलं, घरच्यांसाठी, भावासाठी, बहिणीसाठी, नातेवाईकांसाठी, सासरच्यांसाठी, माहेरच्यांसाठी, परंतु त्यांच्याकडून आपल्याला त्या प्रकारचा कुठलाही मोबदला मिळाला, मोबदल्याची अपेक्षा नव्हती आपल्याला, परंतु एक सन्मान म्हणा, आदर म्हणा, प्रेम म्हणा, माणुसकी म्हणा किंवा अटॅचमेंट म्हणा, इमोशनलपणा म्हणा, तो सुद्धा नाही मिळाला. तर आपण त्यांच्यासाठी करूनच काय फायदा आहे. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तुमच्याकडे एक स्पिरिच्युअलिटी, आध्यात्मिक आहात तुम्ही, आध्यात्मिक ज्ञान आहे तुमच्याकडे, एक प्रकारचं दैवी ऊर्जा आहे तुमच्यामध्ये जी सगळ्यांमध्ये नसते, मे बी काही लोकांमध्येच ह्या ऊर्जा असतात. तर ह्या ऊर्जाचा उपयोग ब्रह्मांडासाठी करणं गरजेचं आहे. तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. जे काही तुमचा आत्मा आहे, जो काही तुम्हाला गाईड करतो, तुम्हाला तो समाजासाठी करायचा आहे, प्राण्यांसाठी करायचा आहे, झाडांसाठी करायचा आहे. जे कोणी गोरगरीब आहे, दलित आहेत, जे कोणी छोटी छोटी मुलं आहेत, जे कोणी पेशंट आहे, ज्यांच्याकडं अजिबात काही नाही आहे, सोर्स नाही आहे कसला, कोणी गरीब आहेत, भुकेले आहेत, त्यांना अन्न मिळत नाही दोन वेळेचं, तर म्हणजे प्राणी आहेत जे असतात त्यांना कधी कधी खायला पण मिळत नाही, बिचारे असे रस्त्यावर गाड्याखाली येऊन मरतात. आणि झाडंही असतात जे खूप जास्त त्यांना खत लागतं, पाणी लागतं, तर अशा झाडांची लागवड करण्याची सुद्धा गरज असते. काही पक्षी असतात त्यांना सुद्धा आपण वाचवण्याची गरज आहे. कारण की मी तर आता पाहिलं मागे एक दोन ठिकाणी ते कबूतर असतात, त्यांच्या पायामध्ये ते संक्रांतीचा मांजा असतो की नाही पतंगाचा, तो अडकलेला, तर खूप जास्त एक वाईट वाटतं माणसाला की असं पाहून. आणि कुत्रे जे असतात ते रस्त्याने छोटी छोटी पिल्लं त्यांना दिसत पण नाही, ते असे गाड्याखाली जातात आणि खूप जास्त एक पेनफुल सिच्युएशन असते. तर नक्कीच अशा जे दलित घटक आहेत, जे मुलं आहेत छोटी छोटी, त्यांना पण कधी कधी खूप जास्त नाही मिळत, रस्त्यावरती फिरत असतात ते, खायला पण नाही मिळत. अशा लोकांसाठी आपल्याला कार्य करायचं आहे. घरच्यांसाठी आपण खूप केलं, परंतु त्याचं त्याचा काहीही आपल्या जीवनामध्ये उपयोग नाही आहे. कारण की स्वतःसाठी केलं तर ते काय उपयोग करून, तर आपल्याला नेहमी समाजासाठी समाज कार्य करण्याची गरज आहे. समाजासाठी आपल्याला काहीतरी देणं गरजेचं आहे, कारण की आपण जेवढं इथून घेतलंय तेवढं नक्कीच आपल्याला परत करण्याची हीच संधी आहे. तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे ह्या व्हिडिओ थ्रू की तुम्हाला तुमचं जे जीवन आहे, तुमच्यातील आध्यात्मिक वृत्ती जेव्हा जागृत होईल त्यावेळेस तुम्हाला हे सर्व कळेल. हळूहळू तुम्हाला आता ह्या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत, कारण की तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये खूप पुढे गेलेले आहात. आता तुम्ही ध्यान धारणा करता, मेडिटेशन करता, ज्या गोष्टी तुम्हाला त्यावेळेस नाही कळाल्या तर आता ते ज्ञान तुम्हाला देवाने दिलेलं आहे, परमेश्वराने दिलेलं आहे. जर आपल्याला परमेश्वराने ज्ञान दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला कळत आहेत, तर आपण त्याचा चांगला उपयोग करणं, सदुपयोग करणं गरजेचं आहे. तर नक्कीच येथे तुमची आध्यात्मिक प्रगती होत आहे. इनफायनाईट क्षमता तुमच्यामध्ये आहेत, अनंत क्षमता आहेत, ब्रह्मांडाची क्षमता तुमच्यामध्ये आहे. तुम्ही एक अशी महिला आहात, अशी एक फिमेल एनर्जी तुमच्यामध्ये आहे जिच्यामध्ये दुर्गा मातेचं स्वरूप आहे. तर तुम्हाला नक्कीच ह्या एनर्जीला क्लेम करायचं आहे. जय माता महालक्ष्मी, जय माता दुर्गा, जय माता रेणुका माता, जय जय माता तुळजाभवानी तसेच गणपती बाप्पा मोरया अशी कोणतीही कमेंट तसेच तुमच्या कुलदेवतेच्या नावानेही तुम्हाला इथे कमेंट करायचे आहे आणि ह्या रिडिंगला तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. जे झालं मागे झालं त्या गोष्टींकडे आपण जास्त विचार करायचा नाही, तर आपलं जे सोल पर्पज आहे, जे काही आपल्या जीवनामध्ये आहे, आपल्याला परमेश्वराने दिलेलं आहे ते ओळखायचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला कार्य करायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला डिवाइनचा जो काही हा संदेश होता तो मिळालेला आहे आणि त्यावरती तुम्हाला आता इथून पुढे वर्क करायचं आहे, कार्य करायचं आहे. जर तुम्हाला ज्ञान आहे त्या बाबतीमध्ये, आध्यात्मिक आहात तुम्ही, तर तुम्हाला नक्कीच यामध्ये कार्य करायचं आहे. तर दिसून येते एस ऑफ कप्स, तर परमेश्वराचं तुमच्यावरती प्रेम आहे, भरभरून प्रेम त्यांनी केलेलं आहे तुमच्यावरती. जे काही संघर्ष तुमच्या जीवनामध्ये झाले ते तुम्हाला ह्या स्टेजला आणण्यासाठीच होते. खूप जास्त दुःख जे तुमच्या जीवनामध्ये झालं ते तुम्हाला येथेच घेऊन येणार होतं, कारण की तुम्हाला इथे गाईड करायचं होतं डिव्हाइनला की ही जी माया आहे, मोह आहे, याच्यामध्ये फसायचं नाही आहे. आणि जर आपल्याला सगळं चांगलंच मिळत गेलं असतं तर कदाचित आपल्याला ह्या ज्ञानाची तेवढी आपण जाणीव नसती करून घेतली, आपल्याला तेवढं समजलं नसतं. मला सांगा, जे भु भुकेलेले आहेत त्यांनाच अन्नाची खरी किंमत कळते, तसेच ज्यांनी ज्यांनी संघर्ष केलेला आहे जीवनामध्ये त्यांनाच खरी सुखाची किंमत कळते आणि त्यांनाच दुःख कळतं. मी एक व्हिडिओ पाहिला जो हनी सिंगचा होता आणि मी सहज पाहिला, तर तो हनी सिंग जो आहे, जो मोठा खूप मोठा गायक आहे, त्याच्या हातामध्ये म्हणे एक फुटलेला फोन आहे, स्क्रॅच झालेला. तर नक्कीच तो व्यक्ती खूप महान आहे, त्यांनी सुद्धा खूप चांगलं कार्य केलेलं आहे. मी कुणाचाही इथे प्रमोट करत नाही, पण मी एक व्हिडिओ पाहिला की तो सांगत होता की मला जेवढी गरज आहे मी तेवढंच वापरतो आणि उरलेलं जे काय आहे मी समाजकार्यासाठी दान करतो. खरंच खूप जास्त चांगले उच्च विचार आहेत. एवढा मोठा गायक आहे, एवढं सगळं जग पाहिलेलं आहे, एवढं सगळं त्याच्याकडे घेऊ शकतो, तो फेरारी घेऊ शकतो, विमान घेऊ शकतो, सगळं काही घेऊ शकतो. परंतु तो व्यक्ती जो आहे तो एक साधा फोन वापरतो जो स्क्रॅच पडलेला आहे आणि तरीही म्हणतो की माझ्याकडे जेवढं आहे ते एवढंच माझ्यासाठी उपयोगाचं आहे आणि मी तेवढंच घेतो. आणि खरंच एक खूप चांगला संदेश त्यांनी समाजाला दिलेला आहे. तर बाकीचं मी काही बोलत नाही, त्यांचे गाणे वगैरे आपल्याला त्याच्याशी काही नाही, पण एक संदेश जो मिळतो तो आपण नक्की घ्यायला पाहिजे. तर येथे तुम्हाला परमेश्वराने गाईड केलेला आहे, आपल्याकडे जेवढं आहे त्यामध्ये आपण समाधानी आहोत, यासाठी तुम्हाला परमेश्वराचे आभारही व्यक्त करायचे आहे. Thank you God, thank you universe किंवा धन्यवाद म्हणून तुम्हाला ग्रॅटिट्यूड पे करायचा आहे, परमेश्वराला आभार व्यक्त करायचे आहे. तर परमेश्वराचं तुमच्यावरती भरपूर प्रेम आहे, तर तुमची प्रगती होणार आहे भविष्यातही. आताही तुम्ही प्रगतीच्या उच्च शिखरावरती आहात, असे कुणी नाही आहे. फिमेल फिमेल जो हा व्हिडिओ पाहत आहे त्या खूप जास्त खालच्या पातळीला आहेत किंवा खूप जास्त आर्थिक स्थिती खाली, बिलकुल नाही. परमेश्वराने तुम्हाला दिलेलं आहे. खूप जास्त एक कंडिशन पहा तुम्ही समाजामध्ये अशाही महिला आहेत ज्यांना खूप जास्त त्रास आहे घरामध्ये, खूप जास्त पेनफुल सिच्युएशनमध्ये आहेत त्या, परंतु तुम्हीही त्यातून आलात, पण तुम्ही संघर्ष केलात, पुढे गेलात, स्वतःच्या पायावरती उभे राहिलात, तुमचं शिक्षण तुम्ही घेतलं आणि आज तुम्ही ह्या स्टेजला आहात की तुम्ही दुसऱ्यांची मदत करू शकता. तर नक्कीच तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. तुम्हाला जे काही कळालंय ज्ञान ते तुमच्या जीवनामध्ये उतरवा. आणि ज्ञान फक्त घेऊन उपयोगाचं नसतं, तर त्याचं उपयोजन करणंही गरजेचं असतं. तर डिवाइनने तुम्हाला इथे खूप जास्त छान संदेश दिलेला आहे माझ्या थ्रू, माझ्या व्हिडिओ थ्रू. तर नक्की जे कोणी इथे नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर हे होते आजचे मेसेजेस. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना सेंडही करा. ज्यांना पर्सनल रिडिंग पाहिजे आहे त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ॲक्च्युली कॉल घेणं शक्य होत नाही, सो व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करत जा आणि ज्यांना काउन्सिलिंग म्हणजे काउन्सिलिंग म्हणजे बोलणं, तर ज्यांना हे असं पाहिजे आहे की त्यांना चर्चा करून काही गोष्टी मला सांगायच्या आहेत किंवा विचारायच्या आहेत ते सुद्धा मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर नक्कीच खूप वेळ नाही लागत, पण एक दोन तीन दिवस तरी लागतातच. So thank you so much and good night.